Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
निमगाव येथे लहानपणाचे मित्र मैत्रिणींनी दहावीचा वर्ग भरवत जुन्या आठवणींना दिला उजाळा. मालेगाव तालुक्यातील निमगाव येथे TKRH विद्यालय माजी विद्यार्थी भेज बॅच 2000 आणि 2001चे स्नेह मेळावा संमेलन अतिशय उत्साहात कार्यक्रम झाले. विद्यार्थ्यांनी आज पुन्हा एकदा लहानपणाचे मित्र मैत्रिणी दहावीचा वर्ग भरवला आणि जुन्या आठवणींना उजाळा दिला. आपल्या गुरुजनांची कृतज्ञता व्यक्त केली. सर्व मित्रांना एक अनोखा उपक्रम केला. सर्व विद्यार्थ्यांनी एकत्र पैसे सर्वांनी जमा करून मालेगाव तालुक्यातील भायगाव शिवारातील आश्रमशाळा आणि तिथल्या शिक्षकांना भेट देऊन वस्तूंची आवश्यकता आहे त्या वस्तू त्यांनी घरघंटी स्वखर्चाने दिली. त्यावेळी आश्रम संस्कार आणि पुनर्वसन संस्थापक श्री श्यामकांत पाटील, टीचर निर्मला जगताप यांनी विद्यार्थ्यांचे आभार मानले. निमगाव TKRH विद्यालय या विद्यालयातील माजी विद्यार्थ्यांनी आयोजित केली. निमगाव शाळेतून शिक्षण घेऊन विविध क्षेत्रात झालेल्या माजी विद्यार्थ्यांची 23 वर्षानंतर भेट झाली. विशेष म्हणजे या सर्व विद्यार्थ्यांनी जुन्या दहावीच्या प्रयोगशाळेत अ ब क तुकडीचे वर्ग शिक्षक DB Kadam sir, Aynor sir, VD Kadam, Bhamre sir, MCC Jadhav sir, More sir, Shinde sir, Shewale sir त्यावेळेस उपस्थित होते. अ ब क यातील तुकडीतल्या विद्यार्थ्यांनी क्रिकेट खेळून आनंद उत्सव साजरा केला आणि फायनल मॅचेस टोपी बक्षीस देण्यात येऊन सत्कार करण्यात आला. त्यावेळेस कार्यक्रमाचे अध्यक्ष कला महाविद्यालयाचे प्राचार्य उज्जैन कदम हे होते. विद्यार्थी गणेश कासार यांनी कार्यक्रमाचे आभार मानले आणि कार्यक्रमाचे आयोजक शांताराम हिरे, सागर कासार, दत्तू हिरे, सतीश हिरे, विजय चव्हाण, अभय बोथरा, गुलाब सावंत, दर्शन हिरे, समाधान अहिरे, श्याम वाघ, सुनील दैतकार, प्रदीप हिरे, राहुल हिरे. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.